हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि आजचा विषय असा आहे की आपल्या साडीला फॉल लावायची माझी पद्धत मी तुमच्यावर शेअर करत आहे. तर त्यासाठी आपल्याला शिलाई मशीन लागणार आहे आणि शिलाई मशीन म्हणजे फॉल लावण्यासाठीही आणि हात शिलाई करण्यासाठीही. आणि ज्या ताईंना मानेचा वगैरे त्रास असेल, मान दुखत असेल तर हात शिलाई करताना, तर त्यांनी नक्कीच शिलाई मशीनवरती फॉल लावून एकदा तुम्ही पहा. आणि जर तुम्हाला आवडली माझी पद्धत तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही पद्धत आवडली. तर आपल्याला पाट वगैरे काहीच नाही घ्यायचा, हे फक्त शिलाई मशीनचा आपला जो घोडा असतो त्यामध्ये आपल्याला साडी एकदम व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायची. आणि व्यवस्थित झाल्यानंतर एका साईडला जरा वजन हे ठेवलं तरी चालेल, म्हणजे वजनाचं असं वजन जे असेल ते ठेवायचं आहे. आणि मग तो घोडा खाली घ्यायचा आहे, का तर खाली घेतल्यानंतर साडी आपली कुठेही हलणार नाही, काय नाही, आणि आपलं कामही लवकर लवकर होणार आहे. पाटावरती कसं तेवढंच जेवढा पाट आहे तेवढंच आपण करू शकतो, तर ह्याच्यात भरपूर असं आपण साईड वाढवू शकतो आणि डबल पाट असेल तर अजून पुढे आपण जाऊ शकतो. तर कामही आपलं लवकर आवरणार आहे आणि आपल्याला जास्त न त्रास होता आपण मध्ये आधी उठूही शकतो. जर कोण कस्टमर असेल किंवा सदा समजा तुम्हाला उठून काहीतरी काम करायचं तरी आपण सहज उठू शकतो. पण आपण जर पाटावर किंवा ताटावर घ्यायला बसलो तर आपल्याला उठण्या अगोदर सगळी साडी व्यवस्थित ही करून घ्यायला लागती. तर आपण अशी हात शिलाई करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कापड व्यवस्थित शिलाई अशी व्यवस्थित ओढून घ्यायची आहे आणि सरळ पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला लास्टच्या ह्याच्यात लॉक करून घ्यायचे, तेवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असती, पण हात शिलाई करायला ही पद्धत सगळ्यात सोपी आणि तुम्ही एकदा नक्की करून पहा. तुम्हाला जर आवडली तर मला कमेंटमध्ये सांगायचे आहे. आणि आता ही साडी एक झाली आणि आज दुपारी मी बऱ्याचशा साड्या केल्यात, ते मी तुमच्यावर शेअर करणार आहे. आता कालच तर ही ब्लॅक कलरची साडी पाहताय, तर ती साडी मला आईने दिवाळीसाठी घेतली होती. तर मी आत्ताशी तिला फॉल लावत आहे, अजून त्याच्यावरचा ब्लाऊज राहिला आहे शिवायचा, तर ब्लाऊजही शिवणार आहे. आणि बऱ्याचशा साड्या मी दिवसभरात केल्या, का तर परीच्या पप्पांनाही नाईट शिफ्ट असल्यामुळे त्यांनाही हातशिलाई करायचं जमत नाही. आणि परीच्या पप्पांची हातशिलाईची पद्धत वेगळी, तर ती मी तुम्हाला सांगेल. मी ते फॅनचा जी बॉक्स असतो त्यावरती खाली बसून करतात, त्यांना इतक्या वेळ का तर त्यांनाही उभं राहून दिवसभर काम असतं, मग त्यांना संध्याकाळचं ते खाली बसूनच करत असतात, ते बॉक्सवर करतात. पण माझी पद्धत मी तुम्हाला सांगते की माझी पद्धत मी शिलाई मशीनवरच करते. आणि हा तर आता हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे आणि मी आता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार येणार होता, त्यासाठी मी बाहेर गेले होते, म्हणजे लक्ष्मीचे फळं वगैरे आणण्यासाठी आणि बऱ्याचशा वस्तू आणायच्या होत्या मला. आणि तिथं मला स्वामींचं दर्शनही झालं, का तर मी एका ठिकाणी गेले होते, तिथं तिथं स्वामींचं खरंच खूप छान असं त्यांनी तिथं ठेवलं होती स्वामींची मूर्ती. तर मी दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर घरी आले. घरी भरपूर कामं होती मला, का तर संध्याकाळची वेळ होती. आणि मी हातशिलाई झालेली तुम्हाला दाखवते. पाठीमागं जे तुम्हाला दिसत ते पूर्ण साड्या मी हातशिलाई केल्या होत्या काल.
आणि अजून बऱ्याचशा साड्या आहेत, पण त्या आता मी माझी शिलाईची पद्धत अशी आहे की मी 7 ते 8 साड्या लावून घेते फॉल आणि ज्यावेळेस लाईट वगैरे जाते त्यावेळेस मी लगेच मशीनवरतीच हातशिलाई करून घेत असते. आणि मग परीचे पप्पाही मध्ये आधी मला मदत करत असतात हातशिलाईमध्ये. आणि आता हे काल परवा 2 दिवसात आलेल्या साड्या आहेत, ह्या पिशवीत ही साड्या आहेत आणि छान चंद्रकोरची साडी आलेली ती मी तुम्हाला शेअर करेल. आणि ह्या भरपूर कस्टमरने आता साड्या वगैरे आणून ठेवलेल्या आहेत, तर त्याही मला द्यायच्यात आणि त्याच्यावरील ब्लाऊजही द्यायचे आहेत, तर त्या मी तुमच्यावर नक्की शेअर करेल. आणि माझी पद्धत मी एक वेगळा असा ब्लॉग बनवेल की मी मॅनेजमेंट कशी करते म्हणजे शिलाई कामाची, तर तोही ब्लॉग लवकरच येईल. आणि आता ही ब्लाऊज वगैरे झालेले शिवून, तर तुम्हाला ब्लॉग पाहायला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि हा घागऱ्यावरील ब्लाऊज आहे, तर ते एकाच कस्टमरचे भरपूर असे ब्लाऊज होते आणि साड्याही होते, त्यामुळे ते आता उद्या घेऊन जाणार आहेत. तर म्हणलं तुमच्यावर शेअर करावं. आणि सर्व काम वगैरे आवरल्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये मी भज्याचं कालवण केलं होतं आणि ज्वारीची भाकरी आणि भात केला होता. तर त्यांना डबाही द्यायचा होता मला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना भज्याच्या कालवणाची रेसिपी पाहिजे असेल त्यांनी मला कमेंट करा, मी नक्की तुमच्यावर एकदा शेअर करेल. आणि जे ताई दादा मला कमेंट्स करतात तर त्यांचे मनापासून धन्यवाद मानते. तर चला भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.